काय करते? हा, काय करते? हा, काय करते? काय काय बनवते तू? काय बनवते? काय बनवते तू? मॅगी बनवते. मॅगी आवडते तुला? हो. कोणाला बनवते मॅगी? मला बनवते. अजून?
मला मला पण
तुला आवडते का? अजून कोणाला बनवते?
तुला पण.
अजून?
तुला पण, मला पण.
ढोल्याला पण बनवते. अरे बापरे.
तुला पण.
मला पण देशील का? काय टाकायचं मॅगीमध्ये आता? काय टाकायचं?
मसाला.
मसाला टाकायचा.
काय नाव मसाला?